कधी तुला वाटतं का की तू मोठं काही करू शकतोस, पण काहीतरी तुला मागे खेचतंय? प्रत्येक वेळी तू उद्यापासून सुरुवात करतो म्हणतोस, पण उद्या कधीच येत नाही. तर मित्रा, हा व्हिडिओ तुझ्यासाठीच आहे, कारण आज आपण बोलणार आहोत त्या शक्तीबद्दल जी तुझं आयुष्य बदलू शकते, The Power of Discipline. Daniel वॉल्टरचं हे पुस्तक आपल्याला शिकवतं की यश फक्त टॅलेंटवाल्यांचं नसतं, तर डिसिप्लिनवाल्यांचं असतं. चला तर मग सुरुवात करूया आणि जाणून घेऊया कसं आत्मनियंत्रण आणि मानसिक ताकद वापरून आपण आपल्या प्रत्येक स्वप्नाला वास्तवात बदलू शकतो. भाग एक. काय आहे डिसिप्लिन आणि ते इतकं महत्त्वाचं का आहे? डिसिप्लिन म्हणजे फक्त वेळेवर उठणं किंवा रोज वर्कआउट करणं नाही. ते म्हणजे जेव्हा मन नाही होत तेव्हाही ते करणं जे करायला हवं. लेखक सांगतो, "Discipline is doing what needs to be done even when you don't feel like doing it." Discipline म्हणजे मॉमेंटरी मोटिवेशन नाही, ते म्हणजे कन्सिस्टंट कमिटमेंट. आपल्यापैकी बरेच जण सुरुवातीला खूप प्रेरित असतात. नवीन काम, नवीन स्वप्न, नवीन ध्येय. पण काही दिवसांनी ती उत्सुकता कमी होते. तेव्हा काय करायचं? इथेच डिसिप्लिन कामाला येतं. डिसिप्लिन म्हणजे तात्पुरत्या भावनांपेक्षा मोठं चित्र पाहण्याची क्षमता. उदाहरणार्थ, तू दररोज जिमला जातोस, जरी तुझं मन नाही केलं तरी, कारण तुला माहिती आहे की काही महिन्यांनी तुझं शरीर बदलणार आहे. हेच आहे डिसिप्लिनचं सामर्थ्य. डॅनियल वॉल्टर म्हणतो, "Talent is nothing without discipline." तुझ्याकडे कितीही क्षमता असली तरी जर तू ती रोज वापरली नाही, तर ती फक्त स्वप्नच राहील. भाग दोन. भावना नियंत्रित कर, कारण तूच तुझ्या मनाचा मालक आहेस. आपलं मन हे घोड्यासारखं आहे. जर त्याला लगाम नाही लावली तर ते आपल्याला कुठेही पळवत राहतं. डिसिप्लिन म्हणजे त्या घोड्याला दिशा देणं. लेखक सांगतो, जेव्हा तू रागात असतोस, दुःखात असतोस किंवा आळस येतो, तेव्हाच तुझं खऱ्या अर्थाने टेस्टिंग सुरू होतं. यशस्वी लोक आणि सामान्य लोक यांच्यातला फरक म्हणजे रिस्पॉन्स कंट्रोल. तुझ्या भावना नियंत्रित करायला शिक. उदाहरणार्थ, एखादं काम कठीण वाटतं, मन म्हणतं नंतर करतो, पण तुझं डिसिप्लिन मेंदू म्हणतो, आत्ता नाही तर कधीच नाही. जेव्हा तू स्वतःला या क्षणी थांबवतोस आणि योग्य निर्णय घेतोस, तेव्हा तू जिंकतोस. तो छोटासा क्षण हाच तुझं आयुष्य बदलतो. भाग तीन. माइंड रिप्रोग्राम करा. छोट्या सवयींनी मोठं परिवर्तन.
डॅनियल वॉल्टर सांगतो, "Discipline isn't one time decision, it's a daily design." म्हणजे दररोज तुझं मन आणि विचार नव्याने घडवणं. आपण अनेकदा म्हणतो, माझं मन नाही होत. पण लक्षात ठेव, मन नाही होत हा बहाणा नाही, ती एक सवय आहे. लेखक म्हणतो, लहान सवयींनी सुरुवात कर. रोज एक छोटं काम पूर्ण कर आणि स्वतःला त्यासाठी शाबासकी दे. उदाहरणार्थ, सकाळी दहा मिनिटं वाचणं, दररोज पाच मिनिटे मेडिटेशन करणं, फोन बाजूला ठेवून तीस मिनिटे फोकस करणे. ही सवयी लहान दिसतात, पण त्या तुझं भविष्य बदलतात. तू मेंदूला शिकवतोस, मी नियंत्रणात आहे. एकदा मेंदूने हे मान्य केलं की मग बाकी सगळं सोपं होतं. भाग चार, लक्ष ठरव, कारण दिशेविना प्रयत्न व्यर्थ आहेत. डिसिप्लिनचा पाया म्हणजे स्पष्ट लक्ष. तुला माहितीच नसेल की तुला कुठे जायचं आहे, तर कोणताही मार्ग योग्य वाटेल, पण शेवटी तू हरशील. लेखक सांगतो, स्मार्ट गोल्स ठरवा: स्पेसिफिक, मेजरेबल, अचिव्हेबल, रेलेव्हंट आणि टाइम बाउंड. उदाहरणार्थ, मला फिट व्हायचं आहे, एवढं म्हणणे पुरेसं नाही. त्याऐवजी म्हण, मला तीन महिन्यात पाच किलो वजन कमी करायचं आहे. डिसिप्लिन म्हणजे डिरेक्शन विथ डेडिकेशन. एकदा दिशा ठरली की मग रोज त्यासाठी काम कर. जरी मन नाही केलं तरी तू जेव्हा तुझ्या ध्येयाशी निष्ठावान राहतोस, तेव्हा प्रत्येक दिवस तुला त्या ध्येयाजवळ नेतो.
भाग पाच, मेंटल टफनेस. मानसिक ताकद म्हणजे काय? मानसिक ताकद म्हणजे कठीण परिस्थितीत न तुटणं. जीवनात चढ उतार येणारच, पण जो माणूस स्टे स्ट्रॉंग राहतो त्यालाच यश मिळतं. डॅनियल सांगतो, "Tough times create strong minds." जेव्हा तू अडचणीत असतोस, तेव्हा ती परिस्थिती तुझं प्रशिक्षण करत असते. प्रत्येक वेळी हार मानायची इच्छा झाली तेव्हा स्वतःला विचार, मी सुरुवात का केली होती? ही एकच ओळ तुला पुढे नेईल. डिसिप्लिन आणि मानसिक ताकद यांचा संगम म्हणजे अनस्टॉपेबल माइंडसेट. जो ह्या अवस्थेत पोहोचतो त्याला कोणतीही परिस्थिती थांबवू शकत नाही. भाग सहा, विलंबवर मात करा. आपल्यापैकी बरेच लोक म्हणतात, मी वेळ नाही मिळत. पण सत्य असं आहे की वेळ आहे, पण प्राथमिकता नाही. प्रोक्रॅस्टिनेशन म्हणजे आळस नाही, तो एक प्रकारचा भीतीचा मुखवटा आहे. भीती की मी फेल होईन, की हे काम मोठं आहे. लेखक सांगतो, "Action cures fear."
तू फक्त पहिलं पाऊल टाक. सुरुवात केली की उरलेलं सहज होतं. काम पुढे ढकलण्याऐवजी फाईव्ह सेकंड रूल वापर. Five four three two one go. मन विचार करण्याआधी तू काम सुरू कर. हळूहळू तू तुझ्या प्रोक्रॅस्टिनेशनवर नियंत्रण मिळवशील आणि तेच तुझं सर्वात मोठं यश ठरेल. भाग सात. सेल्फ कंट्रोल म्हणजे स्वातंत्र्य. सेल्फ कंट्रोल म्हणजे स्वतःवर बंधन नाही, तर स्वतःला दिलेलं स्वातंत्र्य आहे. लेखक सांगतो, "Freedom is not the absence of discipline, it is the result of discipline." जेव्हा तू तुझ्या सवयींवर, विचारांवर आणि भावनांवर नियंत्रण ठेवतोस, तेव्हा तू खऱ्या अर्थानं स्वतंत्र होतोस. तुझं आयुष्य तुझ्या हाती येतं. उदाहरणार्थ, जंक फूड खायचं मन होतं, पण तू थांबवलंस. हा छोटा निर्णय तुझं आरोग्य वाचवतं. दररोज फोनवर वेळ घालवायचं मन होतं, पण तू अभ्यास केलास. हा निर्णय तुझं भविष्य घडवतं. हेच म्हणजे the power of discipline. लेखकाचा संदेश. डॅनियल वॉल्टरचं म्हणणं आहे की तू तुझं आयुष्य बदलायचं असेल, तर तुला फक्त एक गोष्ट बदलायची आहे, ते म्हणजे तुझं डिसिप्लिन लेवल. तू काय करतोस, कधी करतोस आणि किती सातत्यानं करतोस, हेच तुझं भविष्य ठरवतं. यश म्हणजे एक मोठी घटना नाही, तर रोज घेतलेले छोटे निर्णय. जेव्हा तू रोज थोडं थोडं चांगलं करतोस, तेव्हा एक दिवस जग तुला लकी म्हणतं. पण खरं कारण असतं तुझं डिसिप्लिन. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून थोडंसं जरी शिकायला मिळालं असेल, तर लक्षात ठेवा, यशस्वी लोकांमध्ये आणि बाकी लोकांमध्ये फरक टॅलेंटचा नसतो, फरक असतो डिसिप्लिनचा. आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी रोज थोडं का होईना पण माझ्या स्वप्नासाठी प्रयत्न करणार. आणि हो, पुढचा व्हिडिओ तुम्ही चुकवू नका, कारण पुढे आपण बोलणार आहोत स्टार्ट विथ वाय या अप्रतिम पुस्तकाबद्दल, जे तुम्हाला तुमचं का शोधायला मदत करेल. म्हणून BookBoliवर सबस्क्राईब करा, लाईक द्या, बेल आयकन दाबा आणि कमेंटमध्ये सांगा, आजपासून मी माझ्या डिसिप्लिनचा मास्टर. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत keep growing with BookBoli.